नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास सीएए कायद्याअंतर्गत पाकिस्तानी नागरिक आणि मूळ गोमंतकी असलेले जोझेफ परेरा यांना मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते भारतीय नागरिकत्व प्रमाणपत्र बहाल करण्यात आले जोझेफ फ्रान्सिस परेरा यांना राज्याचे पहिले नागरिकत्व दुरुस्ती कायदा प्रमाणपत्र सादर करण्यात आले <laughs> I felt it, I, you know, I want I want to get it much faster because I was born in Goa. I was everything you know, in Goa. My parents was Goa. My wife Goa. So I don't know how why it took so long, but I'm grateful now that I got it. So what difference it will make to your life after getting the CA certificate? <laughs> the difference is vast. Because I'm born, I got to live freedom. I'm now free. <laughs> go anywhere. Even I have to go to Delhi by, visit by. I have to take permission to Now I can go just yes. to buy travel. <laughs> okay, so you have you must be having neighbors, like what were, what was their attitude towards you unless and until you got this yeah, I was there by my uh, neighbors neighbor. they knew that I was Pakistani and all I used to come to visit my family. They were very they were concerned about me where, why where are you going to get your citizenship <laughs> <visit laughs> and Okay. Forget about any other uh, nation but uh, you were Pakistani citizenship so how difficult it was for you to be in India? No, but difficult means I used to take a special visa, visa which I had to go approach, approach to Indian embassy Just to give visa which is uh, I had to produce certain letters for my wife that I am to coming to visit them i myself married for the past 42 years had been waiting in tension for the past 42 years Was always something was lacking you could not be fully satisfied because someone else is thinking all the time what will i do we went from pillar to post all the time I? Yeah, I will I will went from so many people Asking for help, nothing came How difficult it was to manage all this? It was very difficult. So in the first place, he was working in Bari. For him to get a visa to come to India was very difficult. Sometimes it took two and a half years to come. So we saw him only after two and a half years. My children grew <coughs> up, two daughters I have. They grew up without knowing what it was to have a father around. सगळ्यात पहिल्यात पहिली ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी ह्यांच्यानी सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट हो पास केला आणि त्याचा ऑलरेडी दिवपा खातीर सुरवात केली आणि सिटीजनशिप गोंया गोया आमकां अभिमानाची गजाल आम्हाला मिस्टर जोझेफ फ्रान्सिस परेरा ह्यांना आम्ही आज सिटीजनशिप आमच्या मदीं आयला हांगासर गोंय मुक्त जावच्या पहिली पाकिस्तान फॉर फर्दर कराची हांगासर फर्दर स्टडी करपा खातीर तो गेल्लो आणि ताज्या उपरांत गोय मुक्त झाले आणि परत तो येता येतास ताका थंयसर पाकिस्तानची सिटीजनशीप घेवची पडली त्याच्या टायमिंग खातीर तेणी आपलें एड्युकेशन थंयसर कंप्लीट केलें देन ही हॅव शिफ्टेड टू द गोवा तो गोवन बायलेकडे गोंयची आसा ती लग्नय गोयची असा त्यांना उपरांत झालं आणि त्याच्या बट गोयात कडेन सिटीजनशीप जी ही ती त्याच्याकडे नासली आणि म्हणून तर आम्ही म्हणटा की हिंदू सिख आणि कॅथलीक ओके okay, बौद्ध ह्या लोकांक जी सिटीजनशिप जी आशिल्ली जे तेद्या वेळार म्हणजे भारताचे नागरिक पाकिस्तान ना असले आणि पाकिस्तानांतल्यान भारतांत येवन रावले पण त्यांच्याकडे सिटीजनशिप नाशिल्ली जो लिगल हर्डल क्रिएट करपा खातीर सिटीजन अमेंडमेंट एक्ट केलो आनी आणि त्याच्यानुसारच त्यांना आज सिटीजनशिप जी आली पहिली ती दिता मकाय खूप खोस भोगता की आमच्या एका गोयकाराक आम्ही आज ती गोयात सिटीजनशीप सर्टिफिकेट ते सर आम जा जागा दिता तेका आम्ही हांगासर राफयलाय बी असे गोयकारूय बी आजूनय आसतले आम्ही आमच्या होम डिपार्टमेंटाच्या वतीन सर्च केला जेका जेका दिवपा जाय तेंच्यानी आमकां एप्रोचूय करतो कर्करोग ब्रेन स्ट्रोक आणि अल्झायमर यासारख्या आजारांनी ग्रस्त ज्येष्ठ नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी सरकारनं एन जी ओना दरमहा अडीच लाख रुपये अनुदान देण्याच्या योजनेला बुधवारी मंजुरी दिली सीस आशिल्ले हे पेशंटांक ऍडमिट दोन त्यांची काळजी घेता आणि खातीर खूप दिस त्यांची डिमांड आशिल्ली आणि इट इज माय बजेटरी प्रॉमिस अल्सो टू गिव द सपोर्ट फॉर द पॅलेटिव्ह केअर सेंटर हे बजेटानं हवे अनाऊन्स केले आणि त्याच्या अंतर्गत आम्ही जवळपास पर मंथ त्यांना अडीच लाख रुपयाचा सपोर्ट जो दिता पे हो दि पेमेंट ऑफ द सिनियर डॉक्टर द ऑरेटिव्ह केअर कन्सल्टंट वी आर देम सिक्स्टी थाउजंड रुपीज पेमेंट फॉर द मेडिकल अँड पॅरामेडिकल टीम इट इज अप्रॉक्सिमेटली वन लॅक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्ट फाईव्ह थाऊझंड मेडिकल एक्सपेन्सिस थर्टीफायव थाऊझंड फूड अँड रेझिडेनशिल एक्सपेन्सिस विथ इज एन फिफ्टी थाऊझंड असे म्हणजे आम्ही अडीच लाख रुपया जो आह पण पेमेंट करता मिनिमम टू मिनिमम वीस पेशंटस त्यांच्याकडे ऍडमिट असा फेसिलिटीज इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळे इनिशियली उभे करशियली सपोर्ट दिवस ठरला वीस इनमेट्स असत हे मिनिमम टू मिनिमम गरजेचे असा आणि अशा पद्धतीचे गणेश चतुर्थी सणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं आणि स्वयंसहाय्य गटांना स्थानिक खाद्यपदार्थ आणि उत्सवाशी संबंधित स्वादिष्ट पदार्थांचा पुरवठा करण्यासाठी ऑनलाईन व्यासपीठ उपलब्ध करून देणारा उपक्रम सुरू केलाय गोवा चवत ई बाजार या नावाने ओळखले जाणारे हे प्लॅटफॉर्म बचत गटांना मोदक नेवरी लाडू चकल्या पापड फरसाण मसाले आणि लोणची यासारख्या घरगुती पदार्थ विक्री करता येणार आहे यावर्षी वर्षी चौदा माटोळीच्या वस्तूही साईट वर उपलब्ध होणार आहेत तिसरा आणि महत्वाचा विषय आमका सगळ्यांना खबर आहे की चवथ पावल्या आणि स्वयंपूर्ण गोय ह्या कन्सेप्टाच्या सकयल परत एकदा ऑनलाईन गोवा बाजार सुरुवात करतात चौथीचे दोन्ही म्हणजे आम्ही थँक्यू चौथी खाती लागपी इट इज अ गोवा बाजार डॉट कॉम हाजेर हे सगळे प्रॉडक्ट जे असा पण ते अवेलेबल असतले खातीर ई चवथ बाजार या माध्यमातल्या आमकां जेंका फळार म्हणजे फूड आयटम्स जाय ते फूड आयटमूय पद्दतीन घरा कडेन अवेलेबल जातले आणि त्याचबरोबर चवदा माटोली आयटम सुद्धा